झालाय सेमी पास, ठोकला बाकी वेळ झालाय मग गुजराई. Bakasur, Bakasur semi pass, Bakasur semi pass झाला. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तिथं, आपल्याला माहिती आहे, अपडेट भेटते. या नाशिक इथं मैदान चालू आहे, त्या मैदानात आज बकासूर सेमी पास झालाय आपला. बादशाला घेऊन त्याने सेमी पास केलाय आपल्या बाक्याने. Semi pass, Bakasur semi pass झालाय. नेटवर्क प्रॉब्लेम झालेला आहे, तोंडावरती निकाल घेतलाय बकासूरनं. नक्कीच त्या बकासूरला काय म्हणावं, या बकासूरला जाईल त्या मैदानात तांडवच करतोय आपला बकासूर. लाईव्ह नाहीये. बकासूरनं सेमी पास केलाय, यासाठी लाईव्ह आलोय मी. बकासूरनं सेमी पास केलाय, सेमी पास बकासूर. एक आनंदाची गोष्ट सगळ्यांसाठी सांगतोय, सगळ्यांचा लाडका बैल बकासूर सेमी पास झालेला आहे. अरे काय आता बरोबर आहे, बाक्या ज्यावेळेस सेमीला जातो खाली त्यावेळेस तसंच होतं. जाऊ द्या, बकासूर झालाय सेमी पास, नका काळजी करू. फायनल गुलाल घेतलाय भावानं. बाका आपला जरी मथुरचा पराभव जरी झाला असला तरी आपला बकासूर, सगळ्यांचा लाडका बकासूर आहे तिथं अजून मैदानात, आणि त्यो तोंडावर निकाल घेतोच. हो हो, मथुर आणि बकासूर आपली लाडकी बैल आहे ती, महाराष्ट्राची लाडकी बैल आहे ती. आणि सेमी तोंडावर निकाल घेतलाय आपल्या बकासूरनं. त्या बकासूरनं आपल्याला खुश केले, कारण देव आहे आपला बकासूर. निकाल घेतो म्हणजे घेतोच. घेतलाय घेतलाय, नक्कीच घेतलाय. अपडेट मिळाली आपल्याला, काय काळजी करू नका. आपले मित्र आहेत तिथं त्या मैदानात, त्यांनी सांगितलंय तोंडावर निकाल घेतलाय, झालाय सेमी पास, काय काळजी करणार. आज फायनल आपणच, आपलाच बादशाह नेणार आहे बकासूर बादशाह तीच नेणार आहे आपलाच फायनल, कारण त्यांनीच न्यायला पाहिजे. कारण आपल्याला थोडंसं नाराज झालो, मथुरची आपल्या थोडीशी हार झाली, पण असो नाही असं होतंच. बकासूर आला फायनलला की सेमीला काहीतरी लाईव्हच बंद होईल, नेटवर्कचा प्रॉब्लेम होईल, पण असू द्या, जाऊ द्या. आपला बकासूर, मला नाही काय माहीत राजा सम्राटचं काय झालं, मला फक्त माझ्या बैलाचंच पडलेलं आहे, मला फक्त माझ्या बकासूरचंच माहीत आहे. मी बकासूरचं आणि मथुरचं आणि आपल्या सरांचा सर्जा यांचंच, बाकी काय नाही. आपल्या कुणाशी काही घेणे देणं, आपली बैल आपल्याला पाहिजेत.
बकासूर सगळ्यांचा लाडका बैल, नाही कधीच आपल्याला नाराज करत नाही तो बैल, सगळ्यांना माहीत आहे. असू द्या, शेवटी नेटवर्क प्रॉब्लेम असतो आपला. वेगाचा शेवट सर्जाचं काय नाही अजून एवढं नाही बघितलं मी, पण आपल्या बकासूरचं तर समजलाय निकाल. सेमी पास झालाय तो, तोंडावरती निकाल घेतलाय बाक्यानं, बाक्या बायनं. मथुरची हार झाली भावानो, मथुरची हार झालेली आहे. जाऊ द्या, थोडंसं काय झालं चिखलामुळे फाटीमध्ये, फाटी एवढी चांगली नव्हती व्यवस्थित, चिखल होता ना तिथं. पण असू द्या, नका शिव्या देऊ कुणाला काय. सगळ्यांना सांगतोय, आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर सेमी पास केलाय. एक आनंदाची लहर सगळ्यांची, सगळ्यांचा लाडका बैल, ज्या बैलानं सबंध त्याच्या पाळण्याच्या जोरावरती सबंध महाराष्ट्र गाजवलाय, गाजवतोय. रुस्तम दशम हिंद केसरी, आता 11 वेळा हिंद केसरी होणार तो, कारण हिंद केसरीचं मैदान ते, त्या मैदानात बघूया नक्कीच एक आनंदाचा दिवस म्हणा, कारण बकासूर प्रेमी सगळे आहेत. बाक्या भाई फायनलमध्ये धडक मारलेली आहे बकासूरनं आपल्या. बघूया. छोट्या ड्रायव्हर कोराळकर याचं निर्विवाद वर्चस्व. चांगले ड्रायव्हर आहेत, टॉपचे ड्रायव्हर आहेत ते छोट्या ड्रायव्हर. सरजाचं नाही काय माहिती एवढं मला. जड आहे का बकासूर?
बदललेत का नाही? आता होल्डर आणलेत का? नाही, नाही, बदल नाही आमची.
दिले का पैसे? होय अरे अय पैसे दिले पैसे.
किती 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 गाडी पैसे?
कसा आहे बकासूर, सगळ्यांचा लाडका बैल बकासूर.
आला का, आला का?
काढला सेमी त्याने, सेमी काढला पब्लिकने.
सेमी काढला ना?
एवढा बैल आहे त्यो. आधीच सांगू, आता फायनलला गेला गुलाल.
आता फायनलला? फायनल किती वाजता?
फायनल होईल चालू आता.
बरं काम आहे.
एवढा बैल आहे बाबा, उगीच नाही त्याला निकालाचा बादशाह म्हणतात. तोंडावर निकाल घेतोच घेतोच. लाईव्ह आता नाही, लाईव्ह चालू नाही.
बक्षीस किती आहे?
बक्षीस काय तरी 1.5-2 लाखाचं आहे.
1.5-2 लाखाचं आहे.
हम्म.
नाव होते ना.
पण सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बाक्या बकासूर दाखवून दिले की तो काय करू शकतो.
सेमी पास झालाय की बकासूर भावानो. देव बकासूर सगळ्यांचा लाडका देव आहे आपला, देवच आहे. आपण सगळे म्हणतो आपला मथुरला पण देव म्हणतो मी, आपल्या बकासूरला पण म्हणतो, आपला सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंदी केसरी सुंदर याला पण देव मानतो, आपला किरणप्पा कालगाव शालकर यांचा भारत याला पण आपण देव मानतो. कारण आपली बैल आहेत मोठा लक्षा, ही आपली सगळी बैल आहेत. बकासूर आनंद साजरा झालाच पाहिजे, कारण तुम्ही बघताय 2 नंबरचा बैल घेऊन त्याला गुलाल देणं एक मो या बैलगाडा क्षेत्रातला हिरा, चमकता हिरा बकासूरच करतो. मथुरचं काय झालं? मथुरचा पराभव झाला आपल्या, मथुरचा पराभव झालेला आहे. तोंडावरती गाडीचा थोडासा मथुरचा पराभव झाला, बेकार वाटतंय. मथुरचा पराभव झाला, जुवारी लागला थोडासा. बरोबर आहे, असू द्या. क्वार्टर फायनलला गेला आपला मथुर, असू द्या. किती त्याच्या नावावरचे रेकॉर्ड आपल्या भारत केसरी अजून कोणाच्याच नावा किताब नाही, तो त्याच्यापाशी आहे मथुरपाशी. सलग 5 वर्ष बिनजोडमध्ये त्यानं गाजवले. असा सगळ्यांचा लाडका बैल मथुर, रणवीर राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा सगळ्यांचा लाडका बैल आहे मथुर. जरी मथुरनं जरी नाराज केला असेल, बकासूर नाही करत, बकासूर नाही करत नाराज. येडा बैल आहे तो, येडा येडा खोपडेचा बैल आहे तो बकासूर. सोन्या 50-50 एवढं काय माहित नाही मला सोन्याचं आपल्या, मग तो पण देव आहे. सोन्या 50-50 माफी मागतो, तो एक बैल राहून गेला. असो, भेटू आपण. लाईव्हचं जरा प्रॉब्लेम झालाय थोडासा, पण बघूया. चिमण्या 4 नंबर आला. वेगाचा शेवटचं मला माहित नाही काय झालं, पण आपल्या मथुरचं माहित आहे. आपल्या मथुरचा पराभव झाला आणि बकासूरनं दाखवून दिले या बैलगाड्या क्षेत्रात एकमेव हिरा तोच आहे. सेमी पास केलाय त्यानं बाक्यानं आपल्या.
केले.
चला मित्रांनो, धन्यवाद.
झाला.